श्री काळभैरवनाथ प्रासादिक भजन मंडळीचा हा पंच्याहत्तरवा म्हणजे अमृत महोत्सव आपण साजरा करीत आहोत.
तुला साद आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची Vithu mavuli.
आणि पंच्याहत्तरवा वर्षी श्री काळभैरवनाथ प्रासादिक भजन मंडळीचा त्यांचा आशीर्वाद घेऊन आज आपली ही शोभायात्रा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये निघत आहे.
भिले आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हाले कराची Vithu mavuli. मुख दर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा त्राता. हे खुशीत गा माऊली, तुझ्या पायरी ठेवतो माथा. माऊली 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 पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की.